वंचित बहुजन आघाडी परभणी उत्तर जिल्हा अध्यक्षपदी प्रमोद सटवाजी कुटे आणि दक्षिण अध्यक्षपदी मनोहर मारोती वावळे यांची निवड. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानं प्रदेश अध्यक्ष माननीय रेखाताई ठाकूर, जिल्हा निरीक्षक अशोक भाऊ सोनुने यांच्या मार्गदर्शनाखाली परभणी उत्तर जिल्हा अध्यक्षपदी प्रमोद कुटे तर दक्षिण जिल्हा अध्यक्षपदी मनोहर वावळे यांची निवड झाल्याबद्दल क्रांतीसूर्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळेस त्यांच्यासोबत नवीन निवड झालेल्या परभणी जिल्हा उत्तर आणि दक्षिण जिल्हा कार्यकारिणीतील सर्व पदाधिकारी आणि महिला अध्यक्ष सुनीता साळवे, जिल्हा महासचिव शिवाजी वाकळे, त्याचबरोबर जिल्हा महासचिव मुजफ्फर खान, परभणी शहर अध्यक्ष मुदस्सीर असरार अन्सारी, मनिरुद्दीन, आकाश आंभोरे, त्याचबरोबर बालाजी पाईकराव, नरेश इरळकर, विशाल उजगरे, कार्तिक पांडागळे, गणेश सोनटक्के, नागराज वावळे यांच्यासह शहर कार्यकारिणीतील सर्वच पदाधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतक उपस्थित होते.
आज ओबीसीचा चेहरा म्हणून मला जिल्हाध्यक्षपदी निवड केली. मी सर्वप्रथम बाळासाहेब आंबेडकरांचे आभार व्यक्त करतो. तसेच परभणीमध्ये अनेक संख्या वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहेत, माजी आहेत, आताची नवीन निवड झालेली, नियुक्त झालेले सर्व पदाधिकारी, तसेच जिल्ह्यातले सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकाऱ्यांची इच्छा होती की ओबीसीचा चेहरा इथं बाळासाहेब आंबेडकरांनी जिल्हाध्यक्ष म्हणून द्यावा आणि आज त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. खरंच मी त्यांचे बी मनापासून आभार व्यक्त करतो सर्व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांचे की त्यांना मला जिल्हाध्यक्षाच्या जिल्हाध्यक्ष म्हणून पाठबळ दिलं, त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद करतो. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये मी व सर्व माझे कार्यकर्ते, वंचित बहुजन आघाडीचे नेते आणि आजी माजी सर्व कार्यकर्ते सर्वजण मिळून येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये जसं जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल, आम्ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचे नक्कीच आमच्या अध्यक्षपदाच्या खाली त्यांचे हात बळकट करण्याचं इथं काम करूता आणि महानगरपालिका व जिल्हा परिषदवर आमचा वंचित बहुजन आघाडीचा झेंडा फडकवण्याचा इथं पुरेपूर प्रयत्न करूता. आणि <clears throat> पत्रकार बांधवांचे बी खूप खूप आभार की त्यांची पण खूप इच्छा होती की प्रमोद कुटे हा वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष व्हावा. मी तुमचे पण मनापासून आभार व्यक्त करतो आणि आता इथं आलेले सर्व पदाधिकारी त्यांचे पण मनापासून आभार व्यक्त करतो. पुढील त्यांना पण शुभेच्छा देतो. धन्यवाद.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.